नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्याचा प्रेक्षक वर्ग गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. येत्या काही महिन्यात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर काही मालिकांमध्ये नव्या अभिनेत्रींची एंट्री झाली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरची अबोली ही मालिका गेली 3 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेत अभिनेत्री गौरी कुलकर्णी आणि अभिनेता सचिन पाटील यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहे. नुकतंच या मालिकेने 1000 भाग पूर्ण केले. या निमित्ताने या सगळ्यांनी कलाकारांनी प्रेक्षकांशी संवाद साधला. याशिवाय दोन महत्त्वाच्या घोषणा देखील केल्या. स्टार प्रवाह वाहिनीवरच्या अबोली मालिकेत नुकतीच दोन अभिनेत्रींची एंट्री झाली आहे. मालिकेत इन्स्पेक्टर दीपशिखाच्या भूमिकेत दिसणार आहे अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि शिवानी देशमानेची भूमिका अभिनेत्री मयुरी वाघ साकारणार आहे. अबोली मालिकेने 1000 भाग पूर्ण केल्यावर मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री गौरी कुलकर्णी म्हणाली, अबोली मालिकेने तुमच्या प्रेमामुळे 1000 भागाचा एवढा मोठा पल्ला गाठला. याशिवाय दोन नव्या मैत्रिणी या मालिकेत सहभागी झाल्या. पहिली जान्हवी किल्लेकर आणि दुसरी मयुरी वाघ. त्यांचं खूप खूप स्वागत. याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतीक्षा मॅम यांची भूमिका मालिकेत रसिका धामणकर मॅम साकारणार आहेत. यावरून अबोली मालिकेतून प्रतीक्षा लोणकर यांनी एक्झिट घेतली असून त्याऐवजी मालिकेत आता रमाची भूमिका अभिनेत्री रसिका धामणकर साकारणार आहेत. रसिका यांनी यापूर्वी स्टार प्रवाहाच्या लग्नाची बेडी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. दरम्यान आता येत्या काळात अबोली मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.